रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात मौजे तुरळ सांगडेवाडी येथील मधुकर चव्हाण यांच्या घरामागे असलेल्या कोंबड्यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये रविवारी सत्तावीस जुलै रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास एक बिबट्या शिरल्याची घटना घडली. याबाबतची माहिती मनसे जिल्हा प्रमुख जितेंद्र चव्हाण यांनी परिमंडल वन अधिकारी संगमेश्वर देवरुख यांना दिली. ही माहिती मिळताच वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्काळ रेस्क्यू टीम, पिंजरा आणि इतर आवश्यक साहित्यासह घटनास्थळ गाठलं. कोंबड्यांच्या पोल्ट्री फार्मच्या सभोवताल योग्य ती खबरदारी घेऊन शेड नेट लावण्यात आलं. पोल्ट्रीच्या मुख्य दरवाजासमोर पिंजरा लावून वरच्या बाजूला लाकडी फळ्यांचा आधार देण्यात आला. पोल्ट्री फार्ममधील चार कंपार्टमेंटमध्ये फिरत असलेल्या बिबट्याला योग्य ती काळजी घेऊन सुमारे अडीच तासांच्या अथक प्रयत्नांनंतर सुरक्षितपणे पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आलं. या बचाव कार्यादरम्यान अनेक अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. त्यात परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश सुतार, परिमंडळ वन अधिकारी न्हानू गावडे, वनरक्षक साखरपा सहयोग कराडे, वनरक्षक खुणगुस आकाश कडूकर, वनरक्षक दाभोळे सुप्रिया काळे, वनरक्षक जाकादेवी शर्वरी कदम, वनरक्षक कांदळवन कक्ष रत्नागिरी किरण पाचारणे, वनरक्षक आरवली सूरज तेली, वनरक्षक वनउपज तपासणी नाका साखरपा रणजित पाटील उपस्थित होते. तसंच प्राणीमित्र महेश धोत्रे आणि निसर्गमित्र अनुराग आखाडे, संदीप गुरव, संदीप उजगावकर यांनीही यासाठी सहकार्य केलं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.